व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय आमदार डॉक्टर निलेशजी राणेसाहेब, कुडाळ मालवण कणकवली विधानसभा मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख सन्माननीय दत्ताजी सामंत साहेब, सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग मतदारसंघाचे जिल्हाप्रमुख सन्माननीय संजूजी परब साहेब, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौभाग्यवती दीपलक्ष्मी पडते मॅडम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सन्माननीय श्री संजयजी पडते, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे समन्वयक सन्माननीय सचिनजी वालावलकर साहेब, या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं आणि आजच्या या शिवकार्य सदस्य नोंदणी शुभारंभ प्रसंगी उपस्थित आपण सर्व शिवसेनेचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि शिवसैनिकांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आजचा हा शिवसेना पक्षाचा कौटुंबिक सोहळा आहे आणि या कौटुंबिक सोहळ्यामध्ये व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि तुम्हा सर्वांचं शब्द सुमनाने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. सन्माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार, यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण हिंदुस्थानमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाची शिवकार्य सदस्य नोंदणीला आपण शुभारंभ केलेला आहे आणि आज आपण सिंधुदुर्गामध्ये हा शुभारंभ करत आहोत. ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा प्रकारे ही सदस्य नोंदणी होते आहे आणि आज ऑफलाईन पद्धतीचे जे अर्ज आहेत हे आज या मान्यवरांच्या हस्ते तुम्हा सर्वांकडे देणार आहेत आणि पुढील 15 दिवसामध्ये आपणाला गावागावामध्ये जाऊन संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त शिवसेना पक्षाची सदस्य नोंदणी करायची आहे. मी या ठिकाणी मान्यवरांना विनंती करेन की त्यांनी आता या छोट्याखानी कार्यक्रमाला थोडक्यात आपलं मार्गदर्शन करावं. मी सुरुवातीला विनंती करतो संजू परब साहेब यांना की त्यांनी या शिवकार्य सदस्य नोंदणीला मार्गदर्शन करावं.
शिवकार्य सदस्य नोंदणीसाठी उपस्थित असलेले सन्माननीय निलेशजी राणे साहेब, जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेब, सन्माननीय सचिन वालावलकर, संजय पडतेजी, दीपलक्ष्मी पडतेजी, उपस्थित सर्व पदाधिकारी व मान्यवर.
सदस्य नोंदणी ही आपल्याला का करायची हे निलेश साहेब आपल्या भाषणात सांगतील, पण तत्पूर्वी मी माझं मत मांडेल. काही दिवसापूर्वी आम्ही सुद्धा सदस्य नोंदणीला सुरुवात केली. वेंगुर्ल्यामध्ये म्हणा, सावंतवाडीमध्ये, दोडामार्गमध्ये म्हणा सदस्य नोंदणी केली. वेंगुर्ल्यामध्ये सचिन वालावलकर यांनी नितीन मांजरेकर तालुका प्रमाणे 5 जिल्ह्यामध्ये 10,000 केले आणि वेंगुर्ला शहरामध्ये वेगळे केले, तसेच आमच्या तालुक्यात केले. आता जिल्ह्याचा कार्यक्रम आहे. आज सुद्धा आज दीपाबाई केसरकर, सन्मान निलेश यांच्या नेतृत्वाखाली आज जिल्ह्यामध्ये आपण पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला सदस्य नोंदणी करायची आणि आपला जो पक्ष आहे तो एक नंबरकडे न्यायचा. एक नंबर आहे, ते दोन आमदार आहेत, त्यामुळे काय आपल्या एक नंबर आहे तो अधिक बळकट करण्यासाठी भविष्यात येणाऱ्या निवडणुकामध्ये तालुका समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका तर 6 महिला कोर्टाचा काही तो निकाल येईल, त्यानंतर ह्या निवडणूक आहेत आणि त्याच्यासाठी संघटना बळकट असणे हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण सदस्य नोंदणी करत आहोत. पूर्ण महाराष्ट्रात शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही सदस्य नोंदणी होते. येणाऱ्या 24 तारखेला शिंदे काही दिवस शिल्लक आहेत, कमी असतात पण आहेत. आपण एवढे कार्यकर्ते सक्षम आहात. निलेशजी राणे साहेबांसारखा एक सक्षम आमदार आपल्याला त्यांच्या रूपाने इथं भेटलेला आहे. त्याच्यामुळे जेवढं स्पीडने काम करता येईल 24 तारीखपर्यंत होत, त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला करायचंच आहे. आपल्याला सुद्धा शिंदे साहेबांना सांगायला आनंद वाटेल की आपल्याला अध्यक्ष काही सदस्य नोंदणी झाली नाही. मला वाटतं जिल्ह्यातलं साधारणतः 2 लाखाची जर सदस्य नोंदणी झाली तर आपण खऱ्या अर्थाने आपण एक सक्सेस झालो असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना आवाहन करतो, दत्ताजी सामंत साहेब बोलतील आपल्याबद्दल, निलेश साहेब बोलतील की आपल्याला सर्वांना एकत्र येऊन एकमेकांना सदस्य नोंदणीसाठी मदत करून काही अडल्यास दत्ताजी सामंत आहेत किंवा आमच्यासारखी सामान्य आमच्यासारखे कार्यकर्ते आहेत, आम्ही निश्चितपणे तुम्हाला सदस्य नोंदणी येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करा असं मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करतो. आणि इथं थांबतो. जय हिंद, जय.
स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे भवनाच्या मंचमध्ये आमचे पक्षप्रमुख सन्माननीय शिंदे साहेब, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार निलेशजी राणे, आमचे उपनेते संजय आंग्रे, आमचे पडते, आमचे सचिन वालावलकर, आमचे मित्र जिल्हा प्रमुख सावंतवाडी मतदारसंघ संदीप परब, आमचे माजी अध्यक्षा भरते मॅडम, उपस्थित सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, परिवार मित्रांनो, काल ज्यावेळी आम्ही रेस्ट हाऊसला बसलो होतो, सचिन वालावलकरच्या माहितीसाठी सांगतो, बसलो होतो त्यावेळी आजचा जो सभासद नोंदणीचा जो कार्यक्रम कुडाळ मालवणसाठीच, कुडाळ मालवणमध्ये द्यायसाठी ठेवायचा, कुडाळ मालवणसाठी असं ठरलं होतं. तिथपासून सुरुवात करूया. कारण संजू परब म्हणाले होते की मी 8,000 सभासद नोंदणी आमची सावंतवाडी मतदारसंघाची झालेली आहे, जवळजवळ तालुक्याची झालेली आहे. आणि तदनंतर सकाळीच काहीतरी संजू परब आले आणि म्हणाले मी पण सावंतवाडी मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांना, काही पदाधिकाऱ्यांना तालुका प्रमुख या ठिकाणी बोलवलंय. आज या ठिकाणी सभासद नोंदणी आपल्याला कशासाठी पाहिजे की या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाचे दोन आमदार आहेत, एक केसरकर साहेब आहेत, दुसरे आमचे निलेशजी राणे साहेब आहेत. आज एकंदरीत जर बघितलं तर ज्या पक्षाची सभासद नोंदणी अधिक असतो तोच पक्ष जिल्ह्यामध्ये सक्षम पक्ष म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि आज आपण पहिल्या टप्प्यामध्ये आपण जे सभासद नोंदणीचे जे फॉर्म देणार आहोत ते पहिल्या टप्प्यामध्ये आज जे वितरण होईल त्या वितरणामध्ये कुडाळ मालवणमध्ये आपण 30,000 देऊ, सावंतवाडीमध्ये 10,000 देऊ, तुमच्याकडे ऑलरेडी आहेत थोडे आणि आहेत तुमच्याकडे, हां, आणि कणकवली मतदारसंघामध्ये 10 म्हणजे 50,000 फॉर्म आज आपल्याकडे आलेले आहेत. आता कुडाळ मालवणमध्ये आपण 30,000 हे फॉर्म देतो आहे. आता 30,000 जर आपण दिले तर आपले 279 बूथ आहेत. 279 बूथ म्हणजे प्रत्येक बूथवरती पहिल्या टप्प्यामध्ये 100. आज जर आपण फॉर्म दिले तर आजपासून 2 ते 3 दिवस म्हणजे 20, आज तारीख 19, 20, 22, 23, 22 शिंदे साहेब येण्यापूर्वी या कुडाळ मालवणमध्ये 30,000 सभासद नोंदणी व्हायला काय हरकत नाही. कारण आपली booth committee, maximum booth committee शाखा आपली आहे. आपण आता नवीन शाखा निर्माण केली आहे. ग्रामपंचायती जवळजवळ नाही म्हटले तरी आपल्याकडे या 133 पैकी 70 ग्रामपंचायतीपेक्षा अधिक ग्रामपंचायती आता आपण निलेशजींच्या नेतृत्वाखाली आज कुडाळ मालवणमध्ये आज आपल्याकडे आहे. 70 पेक्षा जास्त, एक 15-20 ग्रामपंचायती उबाठाकडे असतील आणि 15, 20, 25, 30 ग्रामपंचायती इकडे तिकडे असतील, तर तेही सुद्धा शेवटी हे सगळे राणे समर्थकच होते. तरी आम्ही कुठल्याही पक्षात असलो तरी आम्ही सगळे राणे समर्थकच होतो सगळे. आणि ते राणे समर्थक निलेशजी या ठिकाणी आल्यानंतर ते सगळे राणे समर्थक जे होते, निलेशजींना मानणारे होते, ते ऑटोमॅटिक कन्व्हर्ट झालेले आहेत आपल्याकडे. त्यामुळे आपल्याकडे सभासद नोंदणी करायला 2 ते 3 दिवस खूप झाले असं माझं म्हणणं आहे.
कारण आपण तर मी तर मला माझं असं ठरलंय की 100-100 फॉर्म करून स्वतःच नेऊन प्रत्येक बूथला द्यायचे. प्रत्येक शाखा आपली कमीत कमी 11 ते 12 लोक, 15 लोकांची आपण केली आहे. शिवदूत जर पकडली तर 20-25 वर गेली आहे. म्हणजे शिवदूत पासून 25 लोक जर आपल्या शाखेमध्ये झाले तर 25 गुणिले जर 4 पकडले तर 100 सभासद शाखेतच झाले. म्हणजे काय तुम्हाला अजून बाहेर जायला नको. त्यामुळे पहिला टप्पा, कारण संजू परब म्हणाले की 2 लाख, कारण आपल्याला जी करायची ती प्रामाणिक करायची आहे, लक्षात घ्या. त्याला सांगून करायचं आहे, कागदावरची किंवा अशी नको, अशी सभासद नोंदणी झाली पाहिजे की ती ताकद दिसली पाहिजे. आणि या मतदारसंघामध्ये आणि पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर 2 लाखाचा जर आपण टप्पा टप्प्याटप्प्याने जर पूर्ण केला तर सन्माननीय आमचे पक्षप्रमुख शिंदे साहेबांना सुद्धा अभिमान वाटेल की या मतदारसंघामध्ये केसरकर साहेब तर आहेतच, पण त्यांच्या जोडीला निलेशजी सुद्धा या मतदारसंघात कुडाळमधला आमदार झाल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त मजबूत ताकद आपल्या शिवसेनेची त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना जबाबदारीने या ठिकाणी काम केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, 24 तारीखला शिंदे साहेब कुडाळला येत आहेत आभार प्रदर्शनासाठी. आता ज्यावेळी या मतदारसंघातून 2 आमदार शिवसेनेचे आपण सर्वांनी निवडून दिलेत आणि तदनंतर त्यांचे आभार मानण्यासाठी शिंदे साहेब स्वतः 24 तारीखला येत आहेत. आता शिंदे साहेब या जिल्ह्यामध्ये येणार, तर याच्यापूर्वी निलेशजींच्या प्रवेशासाठी आले होते. निलेशजींच्या प्रवेशासाठी ज्यावेळी आले होते शिंदे साहेब, त्यावेळी आपण संपूर्ण जिल्ह्यातील महायुतीची सर्वच माणसं जवळजवळ त्या ठिकाणी होती असं म्हणूया आपण. उद्या जे शिंदे साहेब येणार ते फक्त शिवसेनेच्या, फक्त शिवसेना म्हणून येणार आहेत, महायुती म्हणून येणार नाही. त्यावेळी उद्या शिंदे साहेब आल्यानंतर 24ला जी ताकद त्यांना दिसेल आपल्या सर्व कार्यकर्त्यांची, ती ताकद महाराष्ट्राने त्याची दखल घेतली पाहिजे की हे कार्यकर्ते म्हणून आपण त्यांना शोभू. आपण सर्वजण अतिशय चांगलं काम करतायत असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे 24 तारीखला जी सभा होईल, पुन्हा सांगणार ना, आम्ही सगळेजण एकत्र आहोत. ती सभा त्यानंतर पाऊस आहे, नंतर 4 महिने आपल्याकडे काम नाही, सभासद नोंदणी करू, पक्षाचं काम करू. पण 24 तारीखला या जिल्ह्यामध्ये शिवसेना कशी उभी राहते ही शिंदे साहेबांना, आमच्या पक्षप्रमुखांना दाखवून देण्याची आपल्याला संधी आहे. आणि त्याच्यासाठी आपण सर्वजणांनी एकत्र येऊन एक आगळी वेगळी सभा या सिंधुदुर्गामध्ये शिंदे साहेबांची घडूया, एवढं मी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले कुडाळ मालवणचे आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब, शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सन्माननीय आमचे दत्ता सामंत, दुसरे जिल्हाप्रमुख सन्माननीय संजीव परब, शिवसेनेच्या जिल्हा परिषद माजी अध्यक्षा दीपलक्ष्मी पडते, त्याचप्रमाणे आपले शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वलाल, व्यासपीठावर मान्यवर उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू भगिनी, पत्रकार बंधू, कालच असं ठरलं की कुडाळ मालवण मतदारसंघाचे सदस्य नोंदणीचा शुभारंभ आज ओरोसमधून सुरू करायचा.
आणि त्याचा शुभारंभ करण्यासाठी अनेक ठिकाणी झालेला आहे, पण एक त्याला ऑफिशियलपणा आला पाहिजे म्हणून आज तो कार्यक्रम आपण इथे घेतोय. खरं तर सभासद नोंदणी हा कार्यक्रम अनेक जण जे माझ्या समोर दिसत आहेत त्यांच्यासाठी काय नवीन नाही. आपण जेव्हा अगोदरच्या पक्षात होतो तेव्हा आपण दीपक नारकर साहेब, आपण तेव्हा कोकण डिव्हिजनमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आपला मतदारसंघ होता, एवढे सभासद आपण तेव्हा केले होते. आणि म्हणून सभासद नोंदणी हा कार्यक्रम आपल्यासाठी काही नवीन नाही किंवा काही वेगळं त्याच्यामध्ये सांगावं, मार्गदर्शन करावं असं काही वेगळं काही नाही. आपल्याला जे फॉर्म देण्यात येतील त्याच्यावर QR code आहे, त्याच्यावर नंबर आहे, मिस कॉल द्यायचा आहे, ही सगळी पद्धत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून पक्ष कसा जिवंत ठेवायचा, कसा पाहिजे, हे फक्त मी बोलून, मला वाटतं आंग्रे साहेब आता त्यांच्या मनोगतात बोलले, मीच फक्त बोलून होणार नाही. अहो, आम्ही कधी ठाकरेंना नाही ऐकलो, हे बाकीचे तर कोण आमच्या समोर पण नाही हो, समोर सुद्धा नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमचं काही करू शकले नाही, त्यांच्या समोर उभे होतो. म्हणून लक्षात घ्या, हे आपलं काही करू शकत नाही. तेव्हा नाही करू शकले तर आता तर अशक्य आहे, अशक्य आहे. तुम्ही फक्त बॅकफूटवर जाऊ नका. तुम्ही बॅकफूटवर गेलात म्हणजे पक्ष बॅकफूटवर गेला. नाही, आपण चुकूच शकत नाही, आपला माणूस चुकू शकत नाही. ही बाजू जी घ्यावी लागते ना, ही खालून जोपर्यंत आपण घेत नाही, तो विश्वास तुमचा आणि माझा पाहिजे. पक्ष चालता बोलता पक्ष चालवायचा आहे, कार्यालय चालतं बोलतं चालवायचं आहे, गरिबांची कामं झाली पाहिजे, गरिबांची सेवा झाली पाहिजे. आणि जे 10 वर्षापासून जे आपल्याला जे मिळालं नाही ना, ते मिळवायचं आहे. त्याच्यासाठी ग्राउंड, जमीन, लोक हे आपल्या मताची असली पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवा. हे कधी आपल्या हातातून हे जे ग्रीप आहे ना, हे जाता कामा नाही. ही लोक आपली ताकद आहे. विचार करा, 10 वर्ष कुठला माजी खासदार महाराष्ट्रामध्ये परत निवडणूक जिंकला, असं एक उदाहरण फक्त मिळालं तर ते फक्त कुडाळ मालवणमध्ये मिळालं. तुम्हीच सांभाळलं, तुम्हीच सांभाळलं, लोकांनी सांभाळलं, काही नसताना. म्हणून त्या लोकांचं आपण काहीतरी देणं लागतं. आणि शिवसेना म्हणून आपल्याला ओळख काय, अरे शिवसैनिक म्हणून आपली ओळख, त्याच्यापेक्षा मोठी ओळखच असू शकत नाही. आणि म्हणून शिवसैनिक म्हणून आपण जेव्हा जमिनीवर जाल, वरची सगळी कामं, वरचा सगळा जो काय आटाटोप आहे तो मी सांभाळणार. संघटना जिथे जिथे सामंत साहेबांना, आंग्रे साहेबांना माझी गरज आहे, पडते साहेबांना माझी गरज आहे, संजू परबना माझी गरज आहे, वालावलकरांना माझी गरज, जिथे जिथे पक्ष म्हणून माझी गरज आहे 100% आपण एकमेकांसाठी उभं राहावं भावंडांसारखं. जसं मी सांगतो ना, कधीतरी दोडामार्गमध्ये काहीतरी व्हायचं तर कणकवलीतून गाड्या निघायच्या. तुम्ही आदेशाची वाट बघू नका, कोणी आदेश देणार नाही. आदेशाची वेळ पण गेली, माझा कोणतरी आहे तिकडे, तो अडचणीत आहे म्हणून मी गेलं पाहिजे. हा पक्ष आपल्याला जिवंत ठेवायचा, असा पक्ष अभिप्रेत शिंदे साहेबांना आहे. आणि आता जो 24 तारखेला कार्यक्रम आहे तो असा धूमधडाक्यात करूया की महाराष्ट्रामध्ये गेलं पाहिजे की कोकण कोणाचं, शिंदे साहेबांकडे कोकण आहे, शिंदे साहेबांकडे शिवसेना आहे. आणि ते वातावरण तुम्ही बघा, मी बाकीची अरेंजमेंट काय करतो ती, जसं कुठे झालं नाही ना कार्यक्रम तसा आपण तो कार्यक्रम करणार आहोत. तुमचा सगळ्यांचा सहभाग त्याच्यामध्ये हवा आहे, तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग द्यावा नाही म्हणून कार्यक्रम धूमधडाक्यात करूया, मोठा करूया, ऐतिहासिक करूया, एवढीच फक्त आपल्याला विनंती करतो. सभासद नोंदणी तुम्ही विसरू नका. आपल्याला मेंबरशिप ही ड्राईव्ह, सभासद नोंदणी ही सक्सेस करायचं आहे. जसं मी म्हटलं, शिंदे साहेब काही मागत नाही आपल्याकडे, शिंदे साहेब फक्त हे मागतायत, तेवढं आपण शिंदे साहेबांना देणार आहोत की नाही हा फक्त प्रश्न आहे, तो आपण 100% द्यायचा, एवढी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालतं साहेब. जरा आंग्रे या पाच.
विनायक अलावकर, विनायक राणे, विनायक राणे.
ये साहेब द्या त्याला.